मित्रांनो परत काहीतरी कॅच लागली बघा त्यांना. ए सरांची बहुतेक दुसरी कॅच आहे, सरांची किंवा जीवन भाईची, दोघां बहुतेक सरांचीच आहे. बॅक टू बॅक दुसरी कॅच लागली. बाबा बा चांगलाच आहे लास्टचा. तर मित्रांनो अजून एकदा बऱ्याच टायमानंतर परत फिंगर मार्क, खतरनाक साईज आहे. हे घालवू नको भाई, घालवू नको. इथे इथे दाखव, इथे दाखव. बघा मित्रांनो बऱ्याच टायमानंतर एक फिंगर मार्क, चांगली साईज, खतरनाक. माकली उडवली बाहेर. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो जसा का तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, काशा खडपावर मित्रांनो मी सध्या उभा आहे आणि 2025 ची ही नारळी पौर्णिमा झाल्यानंतर थोडा वारा कमी झाल्यानंतर ही आमची 2025 ची पहिली फिशिंगची ट्रिप आहे.
बस बस,
मित्रांनो काशा खडपावर आलोय आणि आज धमाकेदार मजा करणार येऊ. सध्या वाजलं तुम्हाला किती वाजलं सांगतोय, कंप्लीट 6:30 वाजलं आणि पाणी बघा जस्ट आता भरतीला चालू होईल.
आता भरती चालू होणार.
बघा पाणी किती खालती गेलंय बघा. जस्ट आता बोटीतनं उतरलो, बोट आमची त्या आली ती बघा, ती आम्हाला बोट आली ती सोडायला. आणि इथं आपलं मेंबर कोण कोण आहेत ना ते दाखवते बघा. गाफ आणलाय भाईने. आज काय गेम आहे का नाही बिग?
गेम झालीच पाहिजे.
बघा इथं मेंबर, तिकडे आपला जीवन भाई बसलाय, बाकीचं मेंबर तिकडे गेलं. पण चला आता रेंगा काय आणली नाही. पाऊस येतोय बघा, तुम्ही बघू शकता थोडा थोडा पाऊस पडतोय. स्पिनिंग आणि bait fishing करणार आहे. सगळा सेटअप इथं आपला आहे. आता फटाफट जॉईन करू आणि याच्या पुढची व्हिडिओ आपण गोप्रोने शूट करू. तर चला पाऊस येतोय, वाट लागणार आहे, पण गेम बिग करू काहीतरी आज. बहुतेक आपली पहिली ट्रिप असेल ना काशा खडपावरची pm fishing ग्रुपची ही पहिली ट्रिप.
पहिली ट्रिप काशा
तर चला, गेल्या वर्षी पण आमचीच होती, गेल्या वर्षी पण चांगली गेम केली आणि भरती आता जस्ट चालू झाली.
गेल्या वर्षी पण आपलीच पहिली.
पाऊस पण आला बघा. चला आता करतो भिजत भिजत fishing. भेटूया पुढे व्हिडिओला, बनून राहा व्हिडिओमध्ये, खूप मजा येणार आहे. आणि नवीन असाल तर आपल्या जर व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा. बघा सरपून आलं हे सगळं आपलं मेंबर या बाजूला आहेत, इकडे उदय भाई आणि सगळी आपली मंडळी. चला तर मित्रांनो आपलं सगळं मेंबर इथं रेडी आणि आपण पण बेटला करूया सुरुवात आता इथून. बाकीचं मेंबर तिकडे आहेत. यो काय मारलास?
तर मित्रांनो आम्ही इथं fishing करत होतो, जस्ट सुरुवात केली बस, आणि सरांना काहीतरी लागलाय. सरांचा रॉड आहे का जीवन भाईचा माहिती नाही, बहुतेक सरांचाच आहे, काहीतरी लागलाय. तिथं जायला पॉसिबल नाही आता. आता बघू काय आहे ते. बघा रॉड बघा किती वाकलंय. येऊन 5 मिनिटं नाही झाली मित्रांनो सुरुवात सरांना. ए काय आला? अरे काय माणसं आहे एवढं अशा घालवला मित्रांनो पीस. मित्रांनो पहिलीच मोठी फिंगर मार्क घालवली, जवळ आली आणि गेली लाटेच्या सोबत. पहिला मासा मिस. चला करू कंटिन्यू आता. तर मित्रांनो चला आता स्पिनिंगला सुरुवात करूया, कारण का पाणी भरायची सुरुवात झाली, भरतीचा टाइम झाला आहे. आणि पहिलाच आपण हा रबर शेड मारून बघूया, थोडासा खराब झाला आहे, रेडेड आहे, बघूया. तर मित्रांनो जागा बदलवली, तिकडून इथं आलो आणि रबर शेड पण चेंज केला. बघा थोडा इफेक्टिव्ह वाटतंय हो, बघूया. डोला पण आहे याला, जिगेटलाच डोला आहे डायरेक्ट. मोसम बघा कसला साफ झाला आता, पाऊस आलता मगाशी.
वरती कर, वरती कर. हा हेसाल लागली, हेसाल. मित्रांनो थोडासा जेवलो आणि आता परत स्पिनिंगला आलो. कसला पाणी भरलाय बघा, खतरनाक. आणि यो रबर शेड आता लावलाय, 17.5 ग्रॅमचा जिगेड आहे आणि हा रबर शेड लावलाय बघा. बघू आता काय जमतय का. मित्रांनो परत काहीतरी कॅच लागली बघा त्यांना. ए सरांची बहुतेक दुसरी कॅच आहे, सरांची किंवा जीवन भाईची, दोघां बहुतेक सरांचीच आहे. बॅक टू बॅक दुसरी कॅच लागली. बाबा बा चांगलाच आहे लासा. फिंगर मार्क मित्रांनो बोललो ना, कचकी साईज. जवळ कर, जवळ कर, ए नीट धर, नीट धर, दाखव ना, दाखव. ही बघा मित्रांनो कसली साईज आहे. बाबा बाबा किती असेल अंदाज? वजन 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 हा 2 किलो. बघा मित्रांनो 2 किलो, 2 किलोची सांगतोय. खतरनाक भेटला काम 25 बाईचा ना. मित्रांनो तिकडं लासा लागला सरांचा, एक गेलेला पण दुसरा लागला. आणि इथं अजून ऊन नाही पडला मित्रांनो, आम्ही जिथं येऊ ना काशाव तिथं. पण तुम्हाला तिकडचा नजारा दाखवतो बघा. तिकडं करंजा साईडला बघा, इथं कालं ढगेत वरती आणि त्याच्यात ना पाण्यावर एक तुम्हाला सोनेरी किरण दिसत असेल बघा. कसली लाईन उठले भारी. कॅमेरा किती जस्टिफाय करते माहिती नाही, पण इथून तर जाम भारी दिसते बघा. वरती इथं इथना सूर्याचा किरण पडलं आणि पाण्यावर कसला भारी दिसतंय. चला बाकीचं आता स्पिनिंग करता आहोत, त्यांना तिकडे भेटला लागला. मोसम बघा मित्रांनो कसा राहिलाय. परत आपण जागा चेंज केली आणि इथं आलोय बेटला. काय नाही लागत आता, पाणी पण सध्या भराता चालू झालाय. बघू भरता भरता काय लागला तर तुम्हाला दाखवेन. तिथपर्यंत लाईक करा. सरांना तिकडं एक तगडी फिंगर मार्क लागले सरांना, का बहुतेक दोघांशी एकाला कोणाला तरी लागले, बघू. तर मित्रांनो अजून एकदा बऱ्याच टायमानंतर परत फिंगर मार्क, खतरनाक साईज आहे. हे घालवू नको भाई, घालवू नको.
बघा कसली साईज आहे बाबा बाबा, खतरनाक रे, ऑन फायर. <laughs> कसली साईज आहे का, कडक कडक बाबा बाबा, कसली मोठी आहे फिंगर मार्क. बेकार बेकार काम आहे, कडक कडक. चला कंटिन्यू करूया मित्रांनो, आम्हाला तर काही लागला नाही, इथं स्पिनिंग चालू आहे माझी, बघूया आता. आई डोमो आहे वाटतं मित्रांनो. आणि आजच्या दिवसाची पहिली कॅच बघू शकता, सुरुवात झालंय. एक ढोमा लागलाय, बारका सेटअप लावला आता, स्पिनिंगच्या लावला बारका सेटअप. चला याच गुतवू आता. कोलबी पण कारीन तोंडांची त्याच्या, कोलबी कारीन पर हे बघा, बालू बिलू लागला पाहिजे हा सर. पाण्याची कंडिशन जाम खराब आहे मित्रांनो, तरी पण करू आपण. बेट टाकून ठेवला एके साईडला आणि स्पिनिंग करून बघूया काय आहे का. पाण्याच्या लाटा इतक्या आहेत ना का रबर शेड आपला तरता होते डायरेक्ट. हा बघा जिग हा छोटा आहे, 14 ग्रामचा असेल बहुतेक हा जिग हेड. तर मित्रांनो आता वाजलन 2:46. बघा तिकडं सगळं सेटअप, ते 3 सेटअप दिसताना तुम्हाला, हे 3 रॉड, त्यांनी तिथं 2 फिंगर मार्क स्नॅपर कॅच केल्या आणि 3 मिस झाल्या त्यांच्याविषयी. आणि हे 2 सेटअप दिसताना हे 2 माझे आहेत, बेट लावून ठेवलं नाही, इथं स्पिनिंग करून कंटाळलो. आणि आपली पब्लिक आता इथं आले बघा, इथं काय नाही काय स्पिनिंग बिनिंग बेट वीट चालू आहे. आणि एक मेंबर आपला गेला त्या साईडला, आपण 6 जण येऊ. आणि आता पाणी फिरलाय, अर्धा तास झाला असेल फिरून. आणि तिथे एक बोट आली बघा, मला दिसते की नाही माहिती नाही, बारके खडपाव आले बघा, जाळ टाकलाय का काय समजायला मार्ग नाही.
नाही रॉड घेऊनच येत, रॉड घेऊन येत, रॉड घेऊन येत. ए भाई ए कोणी येई नाही का ते बघ रॉड घेऊन. बघा तिथं रॉड फिशिंग करताना बोटींची कोणतरी. हे बघा, बघूया आम्हाला काही तर लागतंय. यांना 2 पीस लागलं आणि एक सरांना एक जीवन भाईला. त्या इथं अजून आणलाय नाही, इथं आणल्यावर बघू. तिथपर्यंत व्हिडिओला लाईक करा. बाकीचे आपण गोप्रोमध्ये शूट करतो. मोसम किती भारी झाले बघा, 2 वेळा पाऊस येऊन गेला आणि आता असा आहे. माईक नाही आणला, थोडा माईक आवाजाचा प्रॉब्लेम होईल, पण बघा आता. तर मित्रांनो आता काशा खडपावरून आम्हाला बोट आली नेवाला, ते खडपावर जावाला आलोय. आणि आपले मित्र एक अशी बिग गेम केले बघा, साईज बघू बाबा बाय किती असेल ह्यो मोठा.
यो असेल ते
हा 3 किलोच्या आसपास आहे लासा. ही फिंगर मार्क स्नॅपर आहे आणि ती एक आहे बघा, 2 मोठे आणि 2 शिंगाले आहेत. तर ही आजची गेम आहे मित्रांनो. भाई तुला काय <laughs> ये भाई नाही, मला काय नाही, ये दोघांना पण काही नाही आहे, आणि ये दोघांना फक्त लागलं नाही, जीवन भाई आणि आपला सर, बस दोघांनाच गेम आहे आज. आणि आता तिकडं बोटीन जाऊ, तिकडं करू, बघू काय भेटतंय. तिथपर्यंत व्हिडिओला लाईक करा. आज फुल दमलोय, पहिलीच फेरी होती काशावची. आणि आमची बोट आले बघा इकडं नाही मला ती बघा इकडं आले.
काम दाखव काम.
कसलं लास लास ताम नाही ती लास येत कसला आहे खोल बाई. असा तुम्हाला साईज समजणार नाही, डायरेक्ट हाताने पकडल्यावरच समज. काय होता हेसाल होती बाईने मिस केला, बारके घरपाऊ आलो तून पुन्हा नाही दिलीस तिला. <laughs> काय वाटते भाई त्याने आत्ताच मासा घालवल्याबद्दल? आधीच दिवसभर काही लाग नाही.
त्या तोंड बघत आंबून ना आमची तोबारा बघत आंबून.
ये इकडं 2 अँगलर आपलं मस्त मजेशीर सुखान काही केलाय काम 25 आज.
काय नाही, एक नंबर.
<laughs> आणि ये इकडं अँगलर,
अर्धा उपटाचा बाकी आहे.
बाकी इकडे अँगलर एक होडीतून स्पिनिंग करतय,
कसला भारी लागलेला रे मासा घालवला तुम्ही अरे
सांगतय काय. बाईने मिस केला मासा. चला करू आता fishing.
कसला भारी होता.
तिथपर्यंत व्हिडिओला काय करा,
लाईक आणि सबस्क्राईब.
हा चला मित्रांनो छोटे खडपा उतरलोय आणि आमचा एक अँगलर बघा 2 हातात 2 रॉड घेऊन आहे का कॉम्पिटिशन? कोण आहे वलका तुम्ही आता बघा, 2 हातात 2 रॉड. <laughs> खतरनाक. आणि यो इकडं काशाचा खडप, तिथं आता कोण नाही बघा. आम्ही आलो तिकडनं, कोणच नाही बघा.
आम्ही करता इथं fishing. मी तर रॉड इथं आणलं नाही, माझा सामान तिथं बोटीमध्ये पॅक केला आहे, फक्त मी इथं हँडलाईन टाकून ठेवलं एक. बघू काय भेटते आता कोणाला. सरांना काहीतरी लागला बघा. सरांची आजची अजून एक फिंगर मार्क.
फिंगर मार.
सर वरती उचला. ही बघा छोटी साईज आहे, फिंगर मार्क मस्त. सरांचा आज खतरनाक नशीब आहे. <laughs> एक मोठी मिस करून सुद्धा पकडली, म्हणजे ती काढलेली ना समोर, त्या बाकीच्या टोटल 3 मिस झाल्या सरांच्या. इथं इथं दाखव, इथं दाखव. बघा मित्रांनो, बऱ्याच टायमानंतर एक फिंगर मार्क, चांगली साईज, खतरनाक. माकली उडवली बाहेर. <laughs>
आता काय उडून फायदा? आणि आता हे नाही, फ्लायर आहे का हे?
बघा फिंगर मार्क,
नाही, ठेवतो इथं. फ्लायर फ्लायर घेऊन ये जा. ते आपल्या डब्याजवळ असेल बघ.
bait fishing, छोटा काशाचा खडप. तर मित्रांनो ही बघा खावला पण काढली तिची. किती असेल वजन?
असं एकाच किलो
1 किलोच्या आसपास आहे. फिंगर मार्क स्नॅपर पूर्ण गल गिल्लेला बघा. आत बघा आणि कसली मोठी आहे बघा. आज नुसत्या फिंगर मार्कच लागतात सगळ्यांना.
एकदम तगडी साईज आहे बघा. बेट व ना माकली लावलेली आणि माकलीवर लागली बघा. बाकीचा अँगलर तिकडे येत, अर्ध या साईडला येत. तर मित्रांनो आता आम्ही जावाच्या तयारी नाही येऊ, पण इकडं पाऊस बघा तुम्हाला दाखवते बघा त्या साईडला समोर. हे बघा जसं काय ढग फुटलं नाही बघा बोटाच्या समोर बघा माझ्या इकडं ढगातून डायरेक्ट पाऊस समुद्रात पडते दिसत असेल बघा तुम्हाला. इकडे एक छोटी बोट पण आहे बघा आणि ते साईडला पाऊस बघा समजते डायरेक्ट पाऊस पडते म्हणून ते बघा. आणि तो आता वाऱ्यावर ये साईडला येणार आहे. चला आम्ही पण करतो पॅकअप. तर मित्रांनो फायनली आमची काशा खडपावची ट्रिप संपलेली आहे. आपल्या मित्रांना दोन मित्रांना दोन मोठ्या साईजच्या फिंगर मार्क लागलेले आहेत स्नॅपर. तर त्या तिथं दाखवायला भेटल्या नाही कारण का ते थोडं लांब होतं. आता तुम्हाला दाखवते बघा, पण आधी मंडळी बघून घ्या. दोन ग्रुप गेलतंय बघा. ह्यो आपला बोटवाला, ही सगळी मंडळी आहे आणि आपली मेंबर पुढे बसलं दाखवते. तर हे बघा आपला दोन मेंबर आणि साईज बघा एकदा, खतरनाक साईज. हे बघा सफेद पडलाय डायरेक्ट तो लासा, फिंगर मार्क स्नॅपर. भाई एकदा सांग वजन किती असेल याचा?
होईल 2 किलो.
हा 2 किलो फिंगर मार्क.
2 किलो होईल.
आणि सर ही
3 किलो. अरे अशी बोट लावू शकतो.
3 किलो बघा कसली साईज आहे, खतरनाक एकदम.
हे बघ जरा बांबू मार.
कसा वाटतंय बेटा? bait fishing, बेट फिशिंगलाच लागलं ना?
अरे इथं तर लागू शकते ना, तेव्हा तिथं bait fishing.
बेट सांगू नका मग काय आहे त्या. <laughs> खतरनाक बघा. तर मित्रांनो ही गेम झाली आणि ते मेंबरला शिंगाल्या भेटल्या पण त्या काय दाखवायचो नाही. तर चला मित्रांनो कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्राममध्ये नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला मित्रांनो अशाच फिशिंगच्या रिलेटेड व्हिडिओंचा अपडेट भेटत जाईल. तर चला मित्रांनो भेटू अशाच नवीन नवीन फिशिंगच्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय. मित्रांनो येऊ बाईला काहीतरी लागलाय, काय आहे दाखव. हीच आहे आई या. <laughs> हे नशीब बाईच.
आठ थारी बहाने.
लोका करताना तिकडं तांबी बाटली बाटली लागली बाईला. हे काय बोलशील, आजचं लक भारी.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.